लोकसभा सार्वत्रिक निवडणूक होती, त्याच्यामध्ये चोपडा शहराची जी मतदान टक्केवारी आहे ती अंदाजित 60% पर्यंत होती. तर या लोकसभा निवडणुकीसाठी टक्केवारी वाढावी म्हणून नगरपालिकेमार्फत विविध स्वीप मध्ये उपक्रम राबवण्यात येत आहे. त्याच्यामध्ये आज आम्ही सकाळी जो चोपडा शहरामध्ये जो सायकल ग्रुप आहे तो सायकल ग्रुप आणि आमचे कर्मचारी यांच्यामार्फत आम्ही ज्या शहरातील ज्या गरोदर माता आहेत त्याच्या घरी आम्ही जाऊन भेट दिली आणि त्यांना मतदानासाठी प्रोत्साहित केलं. तसेच ज्येष्ठ नागरिक संघ असेल तिथे देखील आम्ही गेलो आणि त्यांनी देखील आम्हाला हमी दिली की आम्ही या वेळेस मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रयत्न करू. नंतर जे शहरामध्ये जे लग्न होत आहेत, लग्न समारंभ होत आहेत, तर त्याच्यामध्ये देखील आम्ही आतापर्यंत 5 ते 6 लग्नामध्ये जो आपला मास्कोट आहे, निवडणूक यंत्रणेचा जो दूत आहे त्याला शुभंकर म्हणतात, तर त्याच्यामार्फत आम्ही तेथे देखील जनजागृती केलेली आहे. आणि याचबरोबर आता आम्ही डॉक्टर महेंद्र जयस्वाल यांच्याकडे आलेलो आहोत. ते चोपडा शहरातले जे डॉक्टर असोसिएशन आहे त्याचे ते सदस्य आहेत, तर त्यांना देखील आम्ही हे जे मान्य जिल्हाधिकारी यांची जी निमंत्रण पत्रिका आहे ते आम्ही त्यांना देणार आहोत. आणि चोपडा शहरातले जेवढे डॉक्टर असतील त्यांच्यामार्फत आम्ही ही जी निमंत्रण पत्रिका आहे त्यांना वाटप करणार आहोत. आणि त्यांनी त्यांच्याकडे येणारे ज्या गरोदर महिला असतील, पेशंट असतील, महिला वर्ग असेल, तर त्यांना त्यांनी निमंत्रण पत्रिका द्यावी आणि त्यांना देखील मतदानासाठी प्रोत्साहित करावं, यासाठी आम्ही त्यांच्याकडे आलो आहोत.
सर, आज आपण बस स्टँड भागामध्ये बी आपण जनजागृती केली.
येस, बसस्टँडमध्ये देखील जे प्रवासी होते तेथे देखील आम्ही जनजागृती केली. त्यासाठी आम्हाला जे बसस्टँडचे जे डेपो मॅनेजर आहेत त्यांनी देखील आम्हाला सहकार्य केलं. तेथे देखील आम्ही निमंत्रण पत्रिका वाटलेले आहे.
तर या माध्यमातून आपण नागरिकांना काय आवाहन करू इच्छिता?
नागरिकांना एकच आव्हान आहे की 13 मे 2024 म्हणजे त्या दिवशी सोमवार आहे आणि जे सरकारी नोकर असतील तर त्यांना देखील त्या दिवशी सुट्टी घोषित केलेली आहे. तर चोपडा शहरातील सर्व जे मतदार आहेत त्यांना माझी विनंती राहील की त्यांनी आपलं जे कुटुंबासहित आपण तिथे जावं, आपल्या बूथ सेंटरला आणि वोटिंग करावं.